लोकसभा निवडणूक लढण्यावर मी ठाम असल्याची माहिती विनोद पाटील यांनी दिली आहे. संदीपान भुमरेंना उमेदवारी दिल्यानंतर ते ठाम आहेत. शिवसेना आणि भाजपच्या काही नेत्यांमुळे मला उमेदवारी दिली नाही, मी जनतेमध्ये जाऊन निर्णय घेईन अशी प्रतिक्रिया विनोद पाटील यांनी दिलेली आहे. एक महत्त्वाची बातमी आपण बघतोय, संभाजीनगरमधनं बातमी येते. लोकसभा निवडणूक लढण्यावर मी ठाम असल्याची माहिती विनोद पाटील यांनी दिली आहे. संदीपान भुमरेंना उमेदवारी दिल्यानंतर ते ठाम आहेत. शिवसेना आणि भाजपच्या काही नेत्यांमुळे मला उमेदवारी दिली नाही, मी जनतेमध्ये जाऊन निर्णय घेईन अशी प्रतिक्रिया विनोद पाटील यांनी दिलेली आहे. आपण बघतोय विनोद पाटील हे मराठा नेते म्हणून राज्यभरामध्ये प्रसिद्ध आहेत. त्याचबरोबर मराठा आरक्षणासंदर्भातले याचिकाकर्ते आहेत विनोद पाटील आणि ते संभाजीनगरमधून लोकसभा निवडणूक लढवण्यावर इच्छुक होते. मात्र विनोद पाटील यांची आता प्रतिक्रिया आली आहे. लोकसभा निवडणूक लढण्यावर मी ठाम असल्याची माहिती विनोद पाटलांनी दिली आहे. संदीपान भुमरेंना उमेदवारी दिल्यानंतर ते ठाम आहेत. शिवसेना आणि भाजपच्या काही नेत्यांमुळे मला उमेदवारी दिली नाही असंही ते म्हणाले.
राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब या दोघांचीही तीव्र इच्छा होती की विनोदला उमेदवारी दिली पाहिजे. परंतु मला कल्पना आहे त्यांच्या पक्षातील दोन आमदार व राज्यसभेचे एक सदस्य यांनी माझ्या उमेदवारीला तीव्र विरोध केला. मी पुन्हा एकदा जनतेत जाईल, सर्वांशी चर्चा करेन आणि जो निर्णय होईल तो मी आपल्या सर्वांना कळेल. परंतु एवढं मात्र निश्चित आहे, मी कालही सांगत होतो, आजही सांगतो, छत्रपती संभाजीनगर लोकसभेच्या विजयाचं गणित माझ्याकडे आहे.
छत्रपती संभाजीनगर लोकसभा निवडणुकीसाठी शिंदे गटाकडून संदीपान भुमरे यांचं नाव जाहीर करण्यात आलंय. त्यामुळे छत्रपती संभाजीनगरमध्ये दोन शिवसैनिकांमध्ये लढत होणार असल्याच्या साम टीव्हीच्या बातमीवर शिक्कामोर्तब झालाय. ठाकरे गटाकडून चंद्रकांत खैरे यांना उमेदवारी मिळालेली आहे. त्यामुळे संदीपान भुमरेंविरुद्ध चंद्रकांत खैरे या दोन शिवसैनिकांमध्येच आता थेट लढत पाहायला मिळणार आहे. आपण बघतोय एक लक्षवेधी लढत होणार आहे. ठाकरे गटाचे नेते माजी खासदार चंद्रकांत खैरे आणि शिंदे गटाचे नेते मंत्री संदीपान भुमरे यांच्यामध्ये संभाजीनगरच्या लोकसभेची लढत होणार आहे.